गुरुभक्ती, गुरुची सेवा. शिष्यानं गुरुची सेवा कशी करावी? इमानदारीनं करावं, कशामध्येच कमतरता ठेवायचं नाही. मागितलं जीव द्यायची ताकद आपल्याकडे असावं. गुरुनं मागितलं, बघा पुराणात सांगितलेलं आहे, गुरु निस्वार्थी, शिष्य उदारांत करणार. गुरु मागण्याच्या अगोदर शिष्यानं पुढे ठेवायचं, मागाची गरज पडू द्यायचं नाही. अरे गुरुनं कधी अपेक्षा करायचं नाही. बघा तुम्हाला सगळ्यांना माहित आहे नवनाथ ग्रंथ. नवनाथ ग्रंथामध्ये गोरखनाथ आणि मच्छिंद्रनाथ दोघं निघाले. मच्छिंद्रनाथ सांगितले, गोरख भूक लागली रे मला. बरं जाऊन आणतो, बसा झाडाखाली. झाडाखाली बसले, जोळी घेतले, मागायला गेले. एका घरामध्ये पंगत चालू होती, त्या घरात गेले आणि मागितलं, कुराण भिक्षान दे माई. माईनं पळत आली. आल्याच्या नंतर एक संन्याशी महात्मा आहे बाबा म्हणून असणार पंचपक्वान अन्न दिलं आणि ते गुरुच्या समोर नेऊन ठेवलेलं आहे. हो, गुरुनं पोटभर खाल्ले. खाल्ल्याच्या नंतर गोरखनाथाने बघितलं, गुरुजी महाराजजी सगळं आनंद का? हो म्हणलं, मस्त वाटलं रे, कुठून आणलास? पण अजून एक वडा असला तर अजून लई आनंद होता. वडा का? आता जाऊन आणतो. निघाला, गेला. गेल्याच्या नंतर आता <coughs> वडा लागतो ना, आणि त्याच त्याच घरी जावं लागते, दुसऱ्या घरी चालत नाही. त्याच घरी गेले, कुराण भिक्षान देई माई. माईनं बघितलं, अरे आता तर नेलास की, एवढं डाल भरून दिलं की. हो हो माई दिला, जास्त मागत नाही मी, मला एक वडा द्या. एक वडा? तुला आता 4-5 दिलो की. हो 4-5 मला दिलात, पण माझ्यासाठी नाही, माझ्या गुरुला अजून एक वडा लागते, अजून एक वडा लागते. गुरुचं नाव सांगतोस आणि तुझं पोट भरून येतोस, असला धंदा आहे का तुझं? नाही माय, माझ्या गुरुची शपथ घेऊन सांगतो, माझ्या गुरुसाठीच आहे. हा गुरुचं, अरे गुरुसाठी काही देतोस का? जीव द्यायला तयार आहे, देऊ का जीव? जीव नको, तुझा डावा डोळा काढून दे बरं. काढून दिला, हिंग गेम आहे. तिनं बघितली, अरे बाबा साधारण मनुष्य नाही, साधारण महाराज नाही. मध्ये गेली, एक नाही, तुला जेवढे लागतात तेवढे वडे ने. तिनं म्हणला जेवढे बी नको, एकच. गुरुने एकच मागितली, एकच. बापू हे डोळा बी घेऊन जा रे बाबा, चूक झाली माझी. डोळा घेतला आणि <coughs> वडा घेतला, निघाला. डोळ्याला पट्टी बांधलं. गुरुनं बघितलं, गोरख आलास? हो आलो. अरे डोळ्याला काय झालं? काय नाही म्हणलं महाराज, कचरा पडला मध्ये. अरे काढ बरं बघू तर आपण. नग म्हणलं, ते थोडंसं घाण झालेलं आहे, तुम्ही वडा खा मग तुम्हाला दाखवतो. किळस येईल, तुम्हाला खाऊ वाटत नाहीये. नाही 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 नाही, मी तसला गुरु नाहीये. म्हणजे शिष्याला संकटामध्ये सापडायचं, शिष्याला त्रास व्हायचं आणि मी पोट भरून घ्यायचं, तसला मी गुरु.
नाही. काढ बरं दाखव. काढल्यानंतर डोळा नाही. अरे हे काय झालं महाराज? मी ज्यांच्या घरी गेलो त्या माईनं म्हणली गुरुसाठी काही करतोस का? करतो म्हणलो. डोळा दे, काढून देऊन टाकलो. मच्छिंद्रनाथ म्हणला गोरख अरे एवढा प्रेम तो गुरुवर करतोस, वा. हात लावल्याबरोबर दुसरा डोळा आलेला आहे. म्हणजे आपण गुरुची भक्ती करावी तर अशा पद्धतीनं करावे तर भगवंताची परिपूर्ण कृपा आशीर्वाद आपल्या पाठीशी राहील. एका महाराजाला पायला दुःख झालं, कमीच होत नाहीये. हजारो शिष्य मंडळी बसून होते. प्रवचन झाल्यानंतर सगळ्यांनी जवळ आले, महाराज किती वर्षापासून बघता पायाला दुःख आहे तुमच्या, कमीच होत नाहीये, मध्ये आळ्या पडलेल्या आहेत, आम्हाला त्रास वाटते, आमच्या गुरुला अशी एवढं त्रास आहे आणि त्याचा इलाज होईल म्हणलं, त्याच्यात काही नाहीये. सांगा म्हणलं महाराज कुठं जायचं आहे, कुठं जाऊन कसं करायचं आहे, कशा पद्धतीनं आम्हाला तुम्ही सांगा. इथं नाही, बाहेर देशामध्ये तुम्हाला नेऊ, अमेरिकाला नेता आणि तुम्हाला दाखवता, तुमच्या कृपा आशीर्वादानं आम्हाला चांगलं झालेलं आहे. नाही रे बाबा, कोण्या गावाला कोण्या देशाला जायची गरज नाहीये. मग तुमच्यापैकी एकटा दुःख कमी करू शकतो. दुःख एकटा हो म्हणलं, हो कोणीतरी एकटा आलं तर झालं म्हणलं, एकटा नाही 50 जण आम्ही पुढं आले. अरे ऐकून घ्या, काय काय कुठे जायचं नाही, सोपं आहे म्हणलं. काय म्हणलं, एकटा उठायचं, पळत यायचं, आल्याच्या नंतर इथं बसून माझ्या दुखाची पट्टी काढतो आणि मध्ये आळ्या पडलेल्या इथं आपल्या तोंडानं आपल्या दाताने ते फोडायचं आणि मध्ये पू रगत भरलेलं आहे ते सगळं त्यानं पिऊन टाकायचं, जमलं तर या सगळे महाग सरकले. अमेरिकेला नेतो म्हणणारे सुद्धा हा दुसरं इलाज नाही का महाराज? मग गप मरा, येऊ नका जाऊ. पण त्याच्यापैकी एक उठलाच, महाराज तुमच्या दुःखामधलं रगत पिल्यानंतर कमी होईल का? हो रे, मी तयार आहे. बाळा जमते का रे तुला? रगत पोय घाण आहे मध्ये, हो जीव द्यायला तयार आहे, रगत पू काय लागल्या महाराज? पळत गेलं, दर्शन घेतलं आणि आपल्या दाताने त्या फोडाला फोडलं आणि काढ काढ मध्ये भरलेलं सगळं पिया लागलं. गुरुची ताकद होती. मध्ये रगत पूर्ण होतं, आंब्याचं रस भरून ठेवलं, गट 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 पिया. आल्याच्या नंतर पुढे बसला आणि सांगितलं, मारुती काय प्रेम आहे रे तुझं, एवढ्या हजारो लोकांमधून हजारो शिष्यामधून तू पळत आलास आणि रगत तू माझं पियाला तयार झालास. माझा आशीर्वाद तुझ्या पाठीशी. ऐक, चंद्र सूर्य असेपर्यंत तुझं परमार्थ टिकून राहील, तुझं नाव अमर होईल. ऐक, तुझं देह जाईपर्यंत तुझे कीर्तन चालू राहतील, हे माझा आशीर्वाद आहे. हो, आणि ते आशीर्वाद घेऊन त्या महात्म्यांनी 365 दिवसामध्ये 3200 कीर्तन करत होते. त्यांचं नाव आहे वैकुंठवासी मारुतीराव महाराज दस्तापूरकर. गुरुचा आशीर्वाद आहे. कसं लागते आपलं, कसं गुरु आले <coughs> आपलं मनच लागलं. गुरु घरी गेले, घरी गेल्याच्या नंतर गोंगडा अंतरला असं गोंगडा, ते घोंगड्यावर मन गेलं गुरुचं. काय ते मागू बी वाटणार काही वाटणं, कसं करावं. गुरुच्या अंगात आलंय. आहा ओहो आहा ओहो आहा ओहो आहा. शिष्यानं म्हणलं कधी बी अंगात ये ना, गुरुच्या बरं अंगात आलंय. आहा हो आहा. कोण आलंय? देव आलंय, देव आलंय. काय मागते? घोंगड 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 घोंगड. म्हणला, त्यानं म्हणला परवा तर माळेगावून आलो बाबा 5000 देऊन आणि गुरुना आयतच घेऊन जाय म्हणालो. बरं देतो देतो देतो. निघून गेलो. अंगातलं देव निघून गेल्यावर याच्या बी अंगात आलं, त्याचं शिष्य होते. आहा ओहो आहा ओहो आहा. कोण आहे तुमच्या अंगात आलेलं? देव आहे, देव आहे, देव आहे, देव आहे, देव आहे. म्हणलं काय मागते? घोड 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 घोड. गुरुनं म्हणलं लुसका नाही बाबा, 5000चं घोडं मी मागलो, 2 लाखाचं घोडं मागायलोय त्यानं. म्हणलं हे आपल्या ते परतळ खायना आता. देतो देतो, निघून जा. निघून गेले की पुन्हा याच्या अंगात आलं. आहा उहू आहा. बरेच काय काय ठिकाणी उभा अंगात कसं बी येते हो, काय सांग. आमचे टाळकरी टाळ वाजून बेजार आहेत. अर्धा किलोचे टाळ चटाकवर आले, अंगात सपना देव नाही, बुकना उठिले टाळाचे, चिरून गेले, फुटून गेले, कुठं चिरून गेले बेपत्ता, त्याला कुठे बी कोणी घ्यायला तयार नाही, असं करून टाकले. सपना देव नाही, यानं 3 दिवसाला एकदा आंघोळ करते बरं अंगात देव. उगं कीर्तनामध्ये असंच अभंग म्हणल्याबरोबर एक बाबाच्या अंगात आलं, उठून बसलो ते. आहा ओहो. चोपदाराला म्हणलं जा घर, त्यानं पडल. त्यानं गच्च धरलं त्याला, त्यानं बारीक होतं चोपदार, दांडगच दांडग असं वळवळून धरलं त्याला. त्यानं म्हणलं सोट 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 सोट. त्यानं म्हणलं का का का. यानं म्हणते बिड्या मोडतात बिड्या मोडतात.
कसलं अंगात आलं? गुरुच्या अंगात आलं. पुन्हा गुरु आ उ आ उ. कोणता देव आहे? अगोदरचा देव आहे, अगोदरचा. काय म्हणते, काय म्हणते, काय म्हणते, काय नाही, तुझं तुला मजा मजा, तुझं तुला मजा मजा, तुझं तुला. असला गुरु असा शिष्य चालला. गुरुची भक्ती कशी करावी बघा. देहासकट तुकोबरायांनी वैकुंठाला गेले तर निळोबरायला कळालं, निळोबरायांनी अनुष्ठान मांडले. बसल्या ठिकाणी उठायचं नाही लोकांनी, जाऊ द्या. वैकुंठाला गेलेले येतात हो, लोकांनी तुमचे गुरु मरून गेले, येतात का? काय रडत बसता? नाही म्हणलं, यावंच लागतं. जेवण नाही, झोपणं नाही, पाणी पिणं नाही, जाग्यावरून उठायचं नाहीये. 42 दिवस झाले, देवाला चिंता वाटली, देव पळत आला. निळोबा डोळे उघड. ते उघडलं. कोण आहात तुम्ही? सांगितलं मी देव आहे. कशासाठी आलात? सांगितलं अरे बाबा, तू तुझ्या गुरुची आठवणी आणि तुझ्या गुरुच्या भक्तीमध्ये गुरुचं नाव घ्यायला लागलास म्हणून मी तुला दर्शन द्यायला आलो. महाराज म्हणतात तुला का मी आमंत्रण दिलतो?
पार्थिल्या वाचून आला का, पार्थिल्या वाचून आला का, पार्थिल्या वाचून आला का, पार्थिल्या वाचून आला का. तुझ लागी येते बोलाविले कोण, पार्थिल्या वाचून आला का, पार्थिल्या वाचून आला का, पार्थिल्या वाचून आला.
तुझा लागी येते बोलविले कोणी, प्रार्थिल्या वाचून आला शिका. ए देवा, अरे देव असलं तर तुझ्या तू मोठेपणात राहा, आमंत्रण दिलं तर जा. मी तुला का बोलवलो, आमंत्रण दिलो, काय गरज आहे? देवाने म्हणलं कळते का काय बोलायला? माझ्यासाठी 60-60 हजार वर्ष तप करतात रे येड्या, मी त्यांच्या स्वप्नात जात नाही, तुला भेटायला आलो.
निळोबरायने म्हणजे तुझी मला गरजच नाही, जा. मग कोणासाठी बसलास? माझ्या गुरुला पाठवून द्या. देवाने म्हणलं कसला शिष्य असेल, अरे गुरुच्या दर्शनासाठी देवाला लात मारणारा पहिल्या नंबरचा शिष्य. देव रडत परतून गेला. अरे आतापर्यंत मला परतून टाकणारा कोणीच नाही, तू परतून टाकतोस मला. देव रडत निघून गेला. तुकोबरायला म्हणतात, तुकोबा जा बाबा खाली. देवा आता वैकुंठाला आलो मी, वैकुंठाहून घरी गेल्या खाली गेल्यानंतर परतीवर लोक काय म्हणतात मला? नाही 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 नाही, जावंच लागते, नाहीतर तुझ्या शिष्यानं जीव सोडणार आहे. तुकोबरायांनी आले आणि तुकोबरायांनी त्या निळोबरायला दर्शन दिलं. तसं शिष्य असावं, गुरुची भक्ती करावी, परिपूर्ण भगवंताचं कृपा आपल्या पाठीशी राहील. दोन झाले.